तो जो काही जय जयकार मोदी जय जयकार बाकी करत होते, हरकत नाही, जय जयकार केलाच पाहिजे, पण तो विक्षिप्त बॉडी लँग्वेज नाही. हा काय फक्त आमच्या ठिकाणा दिवस नाही, अरे तुमच्यासाठी पण आहे. मुळात म्हणजे आम्ही गोंधळ केलेला नाही. पहिल्या दिवसापासून तुम्ही भरकटू नका, तुमची पतंग भरकटते मीडियाची. आम्ही गोंधळ आम्ही गोंधळ आम्ही आम्ही गोंधळ केला नाही. आम्ही बाहेर घोषणाबाजी करत चालत आलो. चालत आल्यानंतर आम्ही आमच्या बैठ जे बैठक दिली होती आमच्या आयुक्त आणि एम एस डिपार्टमेंट, त्या बैठकीला आम्ही बसत असताना ताकदीने कारण नसताना बॉडी लँग्वेज वेगळ्या ठेवून भाजप आणि त्यांच्याबरोबर असलेले ते दुसरे पक्ष म्हणजे शिंदे गट वेगवेगळ्या पद्धतीने बॉडी लँग्वेज वेगळी करून घोषणा देत होते. मग आमच्या सर्व लोकांचा आम्ही ठरवलेलं महापौर बसेपर्यंत सगळं शांत होऊ दे, कारण <clears throat> दोन वर्ष नऊ महिने आपलं सभागृह चाललं नाही आणि जर पहिल्यांदा एक महिला बसते, ती कुठच्या पक्षाची बसते ते राजकारण नंतर, पण तर तिला चांगल्या शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे. पण यांच्या जर बॉडी लँग्वेज आत्ताच अशा वाईट असतील तर आमच्या घोषणा देणं चुकीचं होतं का? आम्ही गोंधळ घालायच्या मनस्थितीत बिलकुल नाही, कारण मुंबईच्या हिताचे निर्णय कानाला ऐकायला आले पाहिजे, आम्हाला समजून घ्यायला पाहिजे आणि आम्ही ते करत असताना डिवचण्यासाठी आणि ते डिवचलं जातंय, हरकत नाही. परत सांगेन, संजय राऊतांनी हेच तर सांगितलं होतं, हा काय फक्त आमच्या ठिकाणा दिवस नाही, अरे तुमच्यासाठी पण आहे. हे पहिल्यांदा घडलं, पास दिला तरच मीडिया येणार, म्हणजे जो मीडिया ऐकणार, जो मीडिया लावून धरणार त्यांना एंट्री आहे. ही गदा आमच्यावर एकट्यावर नाहीये, त्यामुळे ह्या मुंबईत अशा आता अनेक काळे दिवस तुम्हालाही बघायचे आणि आम्हालाही बघायचे.
काही बॉडी लँग्वेज कोणाची वाईट होती, कोणावर नेमका आक्षेप आहे, काय बॉडी लँग्वेज?
भाजपाचे नगरसेवक आणि नगरसेवक वाईट पद्धतीने तो जो काही जय जयकार मोदी जय जयकार बाकी करत होते, हरकत नाही, जय जयकार केलाच पाहिजे, पण तो विक्षिप्त बॉडी लँग्वेज नाही आणि ते तुम्ही टिपलंय.
देवा भाऊचं नाव घेत होते, देवा भाऊचं.
कोणाचेही घेऊ दे ना, देवा भाऊ तर त्यांचा देवच आहे ना, घेऊ दे ना. आम्ही आम जय भवानी जय शिवाजी बोलत होतो, आम्ही जय श्रीरामच्या घोषणा देत होतो, आम्ही उद्धव बाळासाहेब Thackeray आगे बढो म्हणत होतो, बाळासाहेबांचा विजय असो आम्ही बोलत होतो. पण फार संख्येने असल्यामुळे वेगळ्या पद्धतीने बस आम्ही हे जर असेल बॉडी लँग्वेजमध्ये तर तुम्ही राज्यात सत्ताधारी ठेवलेत ना, विरोधी पक्ष ठेवला नाही, इथे पण तुमच्या तेच होत.